श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ मी याबाबत आहे की चैत्र पौर्णिमेला कुलाचार कसा करायचा, कोणकोणत्या सेवा करायच्या, कोणती सेवा केल्याने कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चैत्र पौर्णिमा व हनुमान जन्मोत्सव या दिवशी म्हणजेच 12 एप्रिल 2025ला होणार आहे. वार शनिवार. चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने कुलाचार कसा करावा जो अतिशय महत्त्वाचा भाग आहे. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की मिळतील. 12 एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे. कुलदेवीचा कुलाचार कुलधर्म करण्याचा हा खूप मोठा दिवस आहे. तर 12 एप्रिलला पौर्णिमा ही पहाटे 3:32 सुरू होणार आहे आणि 13 तारखेला पहाटे 5:14 संपणार आहे. तर आपल्याला देवीचा कुलाचार कुलधर्म 12 एप्रिललाच करायचा आहे, म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वपूर्ण की आपल्याला भगवान विष्णूंची सेवा म्हणजेच आपल्याला सत्यनारायणसुद्धा 12 एप्रिललाच करायचा आहे. हनुमान जन्मोत्सव आणि कुलदेवीचा कुलधर्म कुलाचार कसा करायचा तर याबाबत आपण आता बघूया. चैत्र नवरात्री म्हणजे चैत्र प्रतिपदा ते चैत्र नवमीला आपण दुर्गाष्टमी, दुर्गा सप्तशती पाठ केले आहेत. तर बऱ्याच सेवा झाल्या, त्यावेळेला आपण हवनही केलं, कुलाचार केला, ओटीही भरली. पण ज्यांनी कोणी या सेवा केलेल्या नसतील, हे जर त्यांच्याकडून झालेलं नसेल तर चैत्र पौर्णिमेला आपण या सेवा परत करू शकतो. देवीची ओटी देखील आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण भरू शकतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा परंपरा आहेत. कुठे कुठे घट बसवले जातात, कुठे देवीचा मान सन्मान वेगळ्या पद्धतीने केला जातो. तर आपण या चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची कोणती सेवा करायची तर दुर्गा सप्तशतीचा पाठ हा चैत्र पौर्णिमेला हवनयुक्त केला तर खूपच उत्तम. पण दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असताना आपल्याला बाकीच्या सेवाही करायच्या आहे, सत्यनारायणही करायचा आहे, कुलाचारही करायचा आहे. तर त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ ज्यांच्याकडून शक्य होईल, ज्यांना वेळ आहे त्यांनी हवनयुक्त केला तर खूपच चांगलं. दुर्गा सप्तशतीचा पाठ जर नसेल झाला काही अडचणीमुळे तर अशा वेळेस आपण सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं. ते तुम्ही जर 11 वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र जर पठण केलं तर दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ तुम्हाला लाभतं. दुर्गा सप्तशती पाठ हा दिव्य कवचपासून तर सुरू करून क्षमापण स्तोत्रापर्यंत वाचायचा आहे, तेव्हा तो एक पाठ होतो. आणि त्याचबरोबर आपल्याला त्या दिवशी कुंकुमार्चनही करायचं आहे. आपण कायम कुंकुमार्चन म्हणजे कुंकवानेच आपण देवीचा अभिषेक करत असतो. तर यावेळेला मी तुम्हाला कुंकुमार्चन वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे, जे म्हणजे 21, 51 किंवा 108, ज्याला जसं जमल तसं. कोणी 11, 21, 51, 108 लवंग आपल्याला फुलासकट घ्यायच्या, कुलदेवीला ते अर्पण करायचे आहेत. लवंग अर्पण करताना देठ आपल्याला कुलदेवीकडे करायचं आहे. कुलदेवीचे त्या लवंगा अर्पण करताना आपल्याला कुलदेवीचा मंत्र म्हणजे कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि कमलात्मक मंत्र म्हणत असताना आपल्याला नमो नमः म्हणताना ती लवंग अर्पण करायची आहे. ही सेवा कोणीच चुकवू नका. ही सेवा सर्वांनी केली तरी चालते. 21, 51, 108, 11 या लवंगा घेतल्यावर आपल्याला देवीला अर्पण करायचे आहे. त्या देवीला अर्पण करत असताना आपल्याला देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत असे नेऊन ती वाहायची आहे आणि नंतर ते उरलेल्या त्या ज्या लवंगा आहेत ज्या दुसऱ्या दिवशी आपल्याला 13 तारखेला काढून घ्यायच्या. जर कोणाला शक्य असेल त्यांनी कुलदेवीला जाऊन त्या लवंगा तिथं अर्पण करा. ज्यांना कोणाला शक्य नसेल तर तुम्ही त्याचं चूर्ण करून चहामध्ये म्हणा किंवा तुम्हाला जसं योग्य वाटतं त्या पद्धतीने तुम्ही खाऊही शकता. त्याचबरोबर कुंकुमार्चन, आपल्या देवीचा अलंकार म्हणजे कुंकू, तर आपण कुंकुमार्चन जरी आपण लवंगांनी करणार आहोत तर त्याचबरोबर आपल्याला कुंकवानी देखील <coughs> कुलदेवीचं कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन देखील कुलदेवीच्या फोटोवर, श्रीयंत्रावर, टाकावर तुम्ही कुंकुमार्चन करताना आपल्याला देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत ते व्हायचं आहे. कुंकुमार्चन ते करायचं आहे. कुंकुम अर्चन करायचं आहे. कुंकुवाचा अभिषेक हा दर पौर्णिमेला आपण करायचा आहे. ही सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. ही दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता. उद्याचा दिवस अतिशय उत्तम आहे, चैत्र पौर्णिमा आहे, तर त्या दिवशी आपल्याला हवनयुक्त तुम्ही दुर्गा सप्तशतीही करू शकता. देवीची ओटी देखील तुम्ही भरू शकता. एखादी सौभाग्यवती सवाशन म्हणून जेवूही घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला देवीचा कुलाचार म्हणजेच पूर्णाचे दिवे करायचे. तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, कोणी 11 करा, कोणी 21 करा. जर नाही शक्य तर त्या 21, 11, 51 जसे वाती तुम्हाला टाकायच्या. आमच्याकडे पुरण पूर्णपणे थापल्या जातं, त्याच्यावर फक्त वाती टाकल्या जातात. तुम्हाला 11, 21 जे काय दिवे लावायचे त्या पद्धतीने केलं जातं. तर 11, 21, 51 जे दिवे तुम्हाला करायचे त्याच्या आरत्या करायच्या, ती प्रज्वलित करायची आणि आरती तुम्हाला तुमच्या तुमच्या कुलदेवीची म्हणायची, गणपतीची म्हणायची, दुर्गादेवीची म्हणायची आणि त्याचबरोबर आपल्या स्वामी समर्थांची देखील आपल्याला सर्व स्वामींच्या आरत्या घ्यायच्या आहेत. प्रत्येकाने आपल्या पद्धतीने ही सेवा करावी. सांसारिक अडचणी आहेत त्या सेवा केल्याने कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत आहे आणि आपल्याला प्रत्येक प्रश्नातून उत्तर मिळण्याचं काम आपल्याला या मार्गातून मिळत आहे. तर त्याचबरोबर 11 लवंगाची एक माळ आपल्याला त्या दिवशी अर्पण करायची आहे, म्हणजेच उद्या.
तर ती अर्पण करत असताना माळ कशी करायची, तर कलावा घ्यायचा. कलावाला त्या 11, 21, 51 तुमची इच्छा, त्या प्रकारे तुम्ही लवंग घ्यायची, त्याला बांधायची आणि ती अखंडित लवंग पाहिजे. ती लवंग घेऊन तुम्हाला बांधून ती देवीला, कुलदेवीला त्याची माळ घालायची आहे. ही माळ दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायची आहे. या सेवा केल्याने आपल्या संसारिक अडचणी ज्या आहेत, दुःख आहे, कोणाकोणाचे नोकरीचे प्रश्न आहेत, त्यामध्ये मार्ग आपल्याला मिळत जातो. कुलदेवीचा जो आशीर्वाद असतो तो मिळण्यासाठी तुम्हाला हा प्रयत्न करायचा आहे. बस एवढा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन आले होते. जे काही प्रश्न असतील, काही असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.